नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दुधीची मुठी. त्याच्यासाठी मी दुधी किसून ठेवली, पाण्यात टाकून ठेवली. 1 कप घेतली मी, ते काढून घेते. आता ह्याच्यामध्ये मी काढून घेतलेली आहे दुधी ह्याच्यात. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं, ते मी 1 कप घेतले. आणि तांदळाचं पीठ आहे, हे बघा, ते अर्धा कप घेतले. तसेच चण्याचं पीठ पण घेतले, ते पण अर्धा कप आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घेतली मी. तुम्ही कमी जास्त तिखट जसं तुम्हाला तर पाहिजे तसं करा. मी 1 चमचाच घालते. मीठ आहे चवीप्रमाणे घालूया आपण. आणि आहे साखर घेतली, ती मी 2 चमचे टाकते, ती पण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपल्याला ह्याच्यात सगळे मसाले टाकायचे. मी गरम मसाला घेतलाय, तो जवळजवळ अर्धा चमचा, त्यापेक्षा जास्त नको, आपल्याला टेस्टसाठी पाहिजे. तिखट घातले ते पण अर्धा चमचा आहे. का आपण आलं लसूणची पेस्ट घातलेली म्हणून तिखट जरा कमी घालूया. ही जिरे पावडर आहे, ते 1 चमचा घेतली. धणे पावडर 1 चमचा आहे आणि हळद कमी घालायची. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. आपण घट्ट भिजवायचे, मिक्स करून घेऊ आधी. आता ह्याच्यात पाणी थोडं थोडं टाकूया आपण.
भिजून झालेलं आहे, एकदम कडक पण नाही आणि जास्त नरम नाही करायचं नाही. परत थोडंसं वरनं तेल टाकूया आपण त्याच्यात. हे आपलं भिजलेलं आहे. आता ही मी ताटली घेतली, त्याच्यात आपण मोठी हे बनवून घेऊया, छोटे छोटे बनवायचे. हे पहा असे झाले पाहिजे. आणि आपल्याला हे कुकरमध्ये उकडून घ्यायचे. तुम्ही एक अख्खा पण लोंढा लावू शकता, पण हे असं केलं तर व्यवस्थित शिजतात ते. मी कुकर आधीच ठेवलेला होता. आता आपण त्याच्यात हे उकडायला ठेवूया. झाकण लावते. वरती आपल्याला शिट्टी लावायची नाही आहे. आता मी मोठा गॅस केलेला आहे. आपल्याला इथं आधी मोठ्या गॅसवर 10 मिनटं उकडून घ्यायचे, मग 5 मिनटं बारीक गॅस करून मग उकडायचे, म्हणजे आतून व्यवस्थित शिजतात. हे आपले 15 मिनटं झालेली आहे. मी गॅस बंद करते आणि आता हे काढून घेते. हे बघा, आपले मुठे व्यवस्थित झालेले आहेत. त्याला असं चेक करून बघू, सुरीला काय नाही लागलं पीठ, म्हणजे झालेले आहेत, व्यवस्थित उकडले गेले. आता हे पूर्ण थंड झाले किंवा आपण ह्याचे तुकडे करू. आपले हे मुटकुळे थंड झालेले आहेत, त्याचे आता असे बारीक बारीक पूर्ण थंड करून घ्यायचे, असे करायचे. एकदम पातळ चिरून घ्यायचे. आपलं तेल तापलेलं आहे. मी एक ते 2 टेबल स्पून घ्यायला तेल जास्त लागतं. हिंग थोडासा घालायचा.
आता मोहरी टाकते, ती पण ह्याला मोहरी जरा जास्त लागते. आता चमचा भरून तीळ टाकायचे. हे बघा, तीळ टाकते. आता हे टाकते. आपल्याला एकदम खरपूस परतून घ्यायचे ते. गॅस मोठा ठेवायचा. हे बघा, आपले छान परतले गेले. आता गॅस बंद करते. आपले मुटकुळे रेडी आहेत. आपले मुटकुळे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.